हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला हे असे हलव्याचे दागिने बनवायचे असतील तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला, यासाठी साहित्य काय लागते मी तुम्हाला सांगते, तुम्ही हे नक्की बनवा. दोरा, तिळगुळ, त्यानंतर गोल्डन बीड्स, काही बॉल चेन, B7000 glue, कात्री आणि काही कार्डबोर्डचे तुकडे. आपण आधी गळ्यातला हार बनवून घेऊया. त्यासाठी मी सुईमध्ये दोरा व्यवस्थित ओवून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला गोल्डन कलरचे बीड्स घालून घ्यायचे आहेत. सगळे गोल्डन कलरचे बीड्स अशा पद्धतीने दोऱ्यात व्यवस्थित ओवून घ्या. तुम्ही बघू शकता. त्यानंतर थोडासा दोरा साईडला सोडून एक गाठ मारून घ्या. तुम्हाला एकदम टोकाला गाठ नाही मारायची आहे, असे थोडासा साईडला दोरा सोडून गाठ मारा, कारण की तो आपल्याला असा एका साईडने बांधता आला पाहिजे कुठेतरी. मी चेअरला बांधला आहे, तुम्ही बघू शकता, कारण आपल्याला यामध्ये तीळ व्यवस्थित अडकून घ्यायचे आहेत. काही तिळगुळ घेतले आहेत, त्यात तुम्हाला असे ओबडधोबड जे असतील तेच तीळ वापरायचे आहेत, कारण की जे सॉफ्ट तीळ असतात ते दोऱ्यातून निघतात. या साईडला 4 बीड्स सोडून तुम्हाला एक तीळ अडकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता दोन्ही दोऱ्याच्या मधोमध दोरा असा टाईट बांधलेला पाहिजे तरच तीळ व्यवस्थित अडकतो. त्यामुळे मी आधी चेअरला दोरा बांधून घेतला आहे आणि अशा गोल्डन बीड्सने तो सिक्युअर करून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित दाब देऊन घ्यायचा, मग तीळ व्यवस्थित अडकला जातो. अशा पद्धतीने पहिला तीळ व्यवस्थित अडकला आहे का नाही याची खात्री करून झाल्याशिवाय दुसरा तीळ अडकवायचा नाही. हे तीळ इतके व्यवस्थित अडकतात की ते निघतही नाहीत. अशा पद्धतीने सगळे तीळ व्यवस्थित अडकून घ्यायचे.
तुम्ही तुमच्यासाठी किंवा तुमच्या बाळासाठी असे हलव्याचे दागिने बनवू शकता. या साईडनेही तुम्हाला एकदम गोल्डन बीड्सच्या शेजारी गाठ मारून घ्यायची आहे, म्हणजे एकदम टाईट गाठ आली पाहिजे, कारण की जर दोरा लूज राहिला तर तीळ निसटतील. मी अशा पद्धतीने गळ्यातील हार बनवण्यासाठी दोन्ही साईडने दोन माळा बनवून घेतल्या आहेत. त्यानंतर एक कार्डबोर्डचा तुकडा घेऊन त्याला व्यवस्थित सर्कलमध्ये कट करून घ्यायचे. यावरती आपल्याला बीड्स चिटकवायचं आहे आणि स्टोन चेन व्यवस्थित चिटकून घ्यायचे आहेत, व्यवस्थित माप घेऊन कट करून घेऊन अशा पद्धतीने आपल्याला याचे एक पेंडंट बनवायचे आहे मध्ये. अशा पद्धतीने व्यवस्थित माप घेऊन तुम्हाला सगळे चेन चिटकून घ्यायचे आहेत. जर तुम्ही तुमच्या बाळांसाठी हलव्याचे दागिने बनवत असाल तर दोन्ही साईडने दोन दोन लाईन म्हणजे दोन दोन माळा बनवून घ्या, त्या व्यवस्थित वाटतील. आणि जर तुमच्यासाठी बनवत असाल तर असे सिंगल सिंगल माळ खूप छान वाटते. नंतर B7000 ग्लूने आपल्याला अशा पद्धतीने दोन्ही साईडने माळा चिटकून घ्यायच्या आहेत आणि एक कार्डबोर्डने ते सिक्युअर करायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं गळ्यातले हलव्याचा हार तयार होतो. त्यानंतर पुन्हा दोऱ्यामध्ये बीड्स ओवून घ्यायचे आहेत गोल्डन कलरचे आणि आपल्याला बांधून घ्यायचं आहे व्यवस्थित. मी पुन्हा चेअरला बांधला आहे. आपल्याला याचे बाजूबंद बनवायचे आहेत. तुम्हाला जे वाटेल तुम्ही ते बनवू शकता, म्हणजे लहान मुलांच्या हातातलेही बनवू शकता किंवा बाजूबंदही बनवू शकता. अशा पद्धतीने अशा पद्धतीने पुन्हा तुम्हाला या साईडनेही एक गाठ देऊन घ्यायची आहे, पॅक गाठ मारून घ्यायची आहे, कारण की व्यवस्थित गाठ बसली तर तीळ निसटणार नाहीत. मी अशा पद्धतीने दोन बाजूबंद बनवून घेतले आहेत. त्यानंतर तुम्हाला इयरिंग्स बनवायचे आहेत, त्यासाठी पुन्हा पेंडंटसारखी प्रोसेस करायची आहे. पुन्हा बॉल चेन चिटकून घ्यायचे आहेत व्यवस्थित कार्डबोर्डच्या एका सर्कलला. मी अशा पद्धतीने बनवले आहे. त्यानंतर मी दोऱ्यामध्ये पुन्हा 3 तिळगुळ घालून ह्या अशा पद्धतीने व्यवस्थित चिटकून घेतलं आहे आणि एक इयरिंग स्टड मधोमध ठेवून अशा पद्धतीने वरतून कार्डबोर्ड चिटकून घ्यायचा आहे. खूप सुंदर असे इयरिंग्स दिसतात ह्या, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर हलव्याचे दागिने बनतात, तुम्हीही बनवून बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.